म्हणजे मला इंटरकोर्ससाठी बोलायचं की बायोलॉजिकल माझी नीड आहे. हां, म्हणजे आता मला भूकच लागली आहे समजा, तर भूक लागली आहे तर मला ॲक्ट म्हणजे ॲक्च्युअल इंटरकोर्सची भूक लागली आहे, तर मला ते सांगता आलं पाहिजे ना रे ओंकार, की बघ आपलं दिवसभर झालंय भांडण, नाही आपलं पटलेलं आहे, नाही तो मॅटर रिझॉल्व्ह झाला, पण ना मला शारीरिकरित्या आत्ता मला गरज आहे. मग हे मला माझ्या पार्टनरला ना बोलता आलं पाहिजे रे ओम. कारण कधी कधी काय होतं, हे आपण इतकं इंटिमेसी आणि इमोशन्स आणि लव हे पण बोलतो ना, कारण माझ्या क्लायंट्सवरनं मी सांगते, कारण एखाद्याला रिलीफ ॲक्ट ऑफ सेक्स म्हणजे penis going into vagina, then he ejaculating there, पुरुषाला म्हणा किंवा इवन फॉर फिमेल्स, त्यांना ते प्रॉपर मॅस्टर्बेशन करून क्लायमॅक्स करून माझं मला करता येतं का, तर येतं, पण माझ्या पार्टनरने मला आज करून द्यावं का, तर करून द्यावं. तो थकून आलाय का खूप, माहिती आहे तो खूप थकून आलाय, त्याला आत्ता नाही करायची इच्छा आहे, पण मला सांगता आलं पाहिजे ना रे की बघ मला ना जर माझा आज छान ऑर्गॅझम झाला किंवा मला आता उद्या एक इव्हेंट आहे आणि मला आज रिलॅक्स फील करून घ्यायचं, मला नाही माझं माझं करायचं, तू करून देतोस का? तर ती स्पेस असेल ना, the act of intercourse will be also very healthy आणि म्हणून as a therapy it works there. त्यालाही छान वाटेल ना की अच्छा मी ह्याला ना मदत करून दिली, त्याचं काय झालंय का त्याच्यात, काही नाही झालंय. पण हे इतकं नॉर्मलाइज नसतं रे, कारण ॲक्ट म्हटलं की दोघं पाहिजेतच त्याच्यात, ते दोघांचं झालंच पाहिजे. आणि मग त्या चक्रीत ना ते महिनाभर 6 महिना एक्सेल शीट होता नाही आहे.